मित्रांनो, कलर्स मराठी वाहिनीवर लवकरच निलेश साबळेचा हसताय ना हसायलाच पाहिजे हा कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. निलेश साबळेसह भाऊ कदम, ओंकार भोजने, स्नेहल सिदम असे अनेक कलाकार या कार्यक्रमात पाहायला मिळणार आहे. खरं तर हसताय ना हसायलाच पाहिजे हा डायलॉग गेली अनेक वर्षे निलेश प्रेक्षकांशी संवाद साधताना वापरत आहे. आता या नवीन शोचं हेच नाव द्यावं असं कधी सुचलं असा प्रश्न एका मुलाखतीत विचारण्यात आला. यावर अभिनेत्याने या नावामागचा किस्सा प्रेक्षकांबरोबर शेअर केला आहे. अभिनेता म्हणाला, जेव्हा केदार सरांशी नावाबाबत चर्चा झाली तेव्हा त्यांनी विचारलं, तुझ्या डोक्यात काय नाव आहे? त्यावेळी मी त्यांना माझ्या डोक्यात असलेली 4-5 नावे दाखवली. त्यांना हसताय ना हसायलाच पाहिजे हे नाव खूपच आवडले. यामागे अजून एक कारण आहे, ते म्हणजे हे नाव ठेवल्यावर हा शो लोकांपर्यंत पोहोचवणं फार अवघड नाही जाणार. माझ्या या वाक्यामुळे लोकांना लगेच कळेल की माझं म्हणणं काय आहे आणि शोबरोबर प्रेक्षक लगेच कनेक्ट होतील, असं निलेश साबळेने आपल्या मुलाखतीमध्ये म्हटलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा कार्यक्रम बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.